विश्वकर्मा पूजननिमित्त कर्नाटकातील श्री क्षेत्र शिरसंगी ते श्री क्षेत्र वेरूळपर्यंत ज्योतीचे पूजन. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी विश्वकर्मा पूजन दिन आहे. या ज्योतीचे श्री क्षेत्र शिरसंगी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथून सुरुवात झाली आहे. ती ज्योत कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर या जिल्ह्यातून श्री क्षेत्र वेरूळ या ठिकाणी पोहोचणार आहे व सतरा सप्टेंबर रोजी प्रभू विश्वकर्मा यांचं पूजन दिन साजरा करण्यात येणार आहे. विश्वकर्मा वंशी समाज संघटना महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठलराव धनपाल सुतार, तालुका अध्यक्ष बाळासाहेब सुतार, कालिका देवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कवठे महांकाळ अध्यक्ष श्री इराप्पा सुतार, उपाध्यक्ष राजाराम सुतार, सचिव श्री तुकाराम सुतार, खजिनदार सुरेशराव सुतार, ज्येष्ठ मार सदस्य श्री दत्तात्रय दादा सुतार, आनंदराव सुतार, सहदेव सुतार, कालिदास सुतार, मधुकर सुतार, कालिका देवी स्वयंसहाय्यता महिला बचत गट अध्यक्ष अर्चना तुकाराम सुतार, अश्विनी सुतार, सरिता सुतार, छायाताई सुतार, कांचन सुतार, कविता सुतार हे यावेळी उपस्थित होते.